ताई साहेब, आज आमदार किशोरआप्पा पाटील यांचा आभार मेळावा होता. त्यामध्ये त्यांनी एक स्टेटमेंट केलेलं आहे की ऐन वेळेला काही पिल्लू सोडलं जातं. आज असं पिल्लू सोडलं गेलं आहे की निर्मल सीडची यंत्रणा ही फार मोठी आहे आणि ती इलेक्शनमध्ये बरंच काही कार्यक्रम झाले, मात्र ती जी त्याची मर्यादा आहे तर ती फक्त कॅबिन पुरताच आहे, असं कुठल्याही पिल्लूवरती विश्वास ठेवू नका. त्याला आपलं काय प्रतिउत्तर?
आता तुम्ही सगळे पूर्वीपासून इथेच आहात, आपण सगळ्यांनी बघितलेलं आहे. 99 पासून असेल, 99ची इलेक्शन असेल, 2004चं असेल, 2009चं असेल, 2014चं असेल आणि 2019चं असेल, या प्रत्येक इलेक्शनला निर्मल सीड्सचा वाटा हा असायचा. कुठली वाटा म्हणजे फार मोठी जबाबदारी निर्मल सीड्स घेत होतं. हे काही मी सांगायची गरज नाहीये, ती कर्तव्य म्हणून करत होते, काही उपकार म्हणून करत नव्हते, हे कर्तव्य म्हणून करत होते. म्हणून निर्मल सीड्स, आणि आज जर का कोणी म्हणत असेल की निर्मल सीड्स फक्त केबिन पुरतीच आहे, मग तेव्हा कसं होतं आणि आता कसं काय केबिन मध्ये, ते बाकीचं मला आता असं वाटतं की त्या गोष्टीवर जास्त आपण बोलण्यात अर्थ नाही. ते आता येणारी परिस्थिती आपल्याला दिसणार आहे विधानसभेला, त्याच्यामुळे आता वार प्रतिवार ह्या गोष्टी चालू असणार आहे. आणि
आणि बरोबर बोलले आमदार साहेब, निर्मल सीडची यंत्रणा कॅबिन पुरती होती, म्हणूनच कार्यकर्त्यांची ताकद आता त्यांच्या बरोबर नाहीये हे आता त्यांना दिसून गेलं असेल. आणि खरे कार्यकर्ते जे आहेत ते खरे कार्यकर्ते निर्मल सेना नाही तर शिवसेना खऱ्या अर्थाने लोक, कार्यकर्ते, सैनिक हे आपण सोडून आता खऱ्या शिवसेनेबरोबर आहेत. हे तर आता त्यांना कदाचित ज्ञान आलं असेल, त्यामुळे त्यांनी जाणीव करून दिलेली आणि ते डायव्हर्ट करायसाठी मग निर्मल कंपनीचं किंवा एक नाव सांगतायत. मुळामध्ये हे त्यांना ज्या वेळेला ते गद्दारी करून पळून गेले त्यावेळेलाच कळून चुकलं होतं की लोक आपल्या बरोबर आलेले नाहीयेत. आता जे काही लोक काम करतायत शिवसेनेच्या शिंदे सेनेच्या नावाखाली ते सगळे ठेकेदारी सेना आहे किंवा कॉन्ट्रॅक्टर सेना आहे. आता मूळ शिवसैनिक आजही शिवसेनेबरोबर उद्धव साहेबांबरोबर यांच्या आदेश मी तर असं म्हणेल आणि अगदी जबाबदारीने म्हणेल किंवा या निवडणुकीमध्ये स्मिता वाघांचा प्रचार किती केला आमदारांनी आणि किती नाही केला याचा खरा शोध आता जनतेला माहिती आहे की आहे तो शेवटच्या 2-3 दिवसामध्ये स्मिता वाघांचा प्रचार करण्यामध्ये आमदार आग्रही होते का करण पवारांचा प्रचार करण्यामध्ये आग्रही होते, आणि याचं उत्तर खरं तर जनता त्यांना पुढच्या निवडणुकीला देईल. आता आमदारांनी या आभार मेळाव्यामध्ये खरं तर जाहीर करायला पाहिजे होतं किंवा पूर्व भाजपचे तालुका अध्यक्ष अमोल शिंदे यांनी खऱ्या अर्थाने मतदान मिळवून दिलेलं आहे का या शिवसेनेने मिळवून दिलेलं आहे?
आणि अजून असंही म्हटलं गेलेलं आहे की जर निर्मल सेना स्ट्रॉंग हे असती तर 2009 ला आरव तात्यांचा पराभव झाला नसता. तुमच्या माहितीसाठी सांगते, 2009 ला या मतदारसंघाची जबाबदारी कोणी घेतली होती? जे बोलले त्यांनीच जबाबदारी घेतलेली होती आणि तेच असं वक्तव्य जर आज करत असतील तर हे दुतर्फी बोलणं जे आहे ते एकदम चुकीचं आहे. आणि जर त्यातलं अजून तुम्हाला जर का डिटेल विचारायचं असेल तर तुम्ही बापनाजींना जाऊन विचारा, त्यांनी त्यांच्या भाषणामध्ये एकदा नाही 10 वेळा सांगितलेलं आहे की आरव तात्यांचा पराभव का झाला म्हणून.
इथं निर्मलचा जो विषय झाला, आज जे चित्र आहे, आमदार जे निवडून आले तर फक्त निर्मलच्या जीवावर. कारण जे मनात इतके अमोल शिंदे जर त्यांचं हे जर बघितलं, निर्मल जर चटक राहिले असते तर काय परिस्थिती झाली असती हे विचार.
हे कसे हे जनतेला कळत आहे.
ही वस्तुस्थिती आहे. कोणी नाकारत नाही. तो स्टाफ जर यांच्या पाठीमागे नसता तर काय परिस्थिती आहे? अमोल मुंगला कमी 100%.
जर निर्मल चालत नाही, निर्मल केबिन पुरतीच आहे, तर माझ्या वडिलांना जाऊन 2-3 महिनेच झालेले होते. माझी बोलण्याची मानसिकता नव्हती, माझी पब्लिकला फेस करण्याची मानसिकता नव्हती. मग वैशालीचा व्हिडिओ त्यावेळी का घेतला गेला? जर मी निर्मलची चा भाग होती तर मला कशासाठी माझा व्हिडिओ घ्यायची गरज नव्हती. पण यांचं कसं आहे माहिती का, आज परिस्थिती ही आहे तर आपल्या ह्या बाजूने बोलायचं, म्हणजे आपडी थापडी दोन्ही बाजू माझ्याच खऱ्या असा प्रकार चाललेला असतो. त्यांचे मुलं काही बोलतात, ते काही बोलतात, त्याच्यामुळे ह्या गोष्टी आहेत. मी डोक्यावर बर्फाची लादी ठेवलेली आहे, मला जास्त बोलायचं नाही, कारण मला बोलायची गरज नाहीये. कारण हे सगळं तुम्ही सगळ्या लोकांनी डोळ्यांनी बघितलेलं आहे, मीही एवढं बघितलेलं नाही एवढं तुम्हाला सगळ्या जनतेला माहिती आहे. तुम्ही पत्रकार बांधव आधीपासून सोबत आहात, त्याच्यामुळे पुन्हा पुन्हा मी याच्यावर काहीतरी वार प्रतिवार करत जाणे हे माझ्या संस्कारात नाही, माझ्या संस्कृतीत नाही, म्हणून मी बोलत नाही. पण याचा अर्थ असा नाही की मला बोलता येत नाही, बोलता येतं, सगळं कळतं, पण मी बोलून मी माझी मानसिकता डिस्टर्ब करण्यामध्ये काही अर्थ नाही, म्हणून मी शांत राहते. मी फक्त माझं काम करत राहते आणि यापुढेही तसंच राहील. पण कोणीही गैरसमज ठेवू नये की ताई मागे हटणारे आणि असं होणारे तसं होणारे, युती होणारे, काय जे होणारे ते मला माहित नाही. पण मी 1001% ऑक्टोबर 2024 ला विधानसभेची उमेदवार राहणारे एवढं मला चांगलं पक्क माहिती आहे.